ठाणे जिल्हा परिषद शिक्षकांची अनेक वर्षांपासून रखडलेली पदोन्नती प्रक्रिया पूर्ण करावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान भगत यांनी केली. ठाणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुभाष पवार यांच्या उपस्थितीमध्ये ठाणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या शिष्टमंडळाची नुकताच ठाणे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या दालनात बैठक संपन्न झाली. त्यावेळी ठाणे जिल्हा परिषद शिक्षण विभागातील विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक यांची रखडलेली पदोन्नती तात्काळ करावी अशी मागणी केली. सदर प्रक्रिया येत्या महिन्याभरात पूर्ण करू असे आश्वासन यावेळी शिष्टमंडळाला देण्यात आले. तसेच वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव तात्काळ मंजूर करावेत, निवड श्रेणी दुसरा टप्पा सुरू करावा, आदिवासी क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या सर्व शिक्षकांना एकक स्तर वेतन श्रेणी विना अट सुरू करावी अशी मागणी करण्यात आली. या बैठकीला शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे उपस्थित होते. ठाणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे भगवान भगत, राजेंद्र सापळे, रघुनाथ इसामे, विलास पाटील, रवींद्र मोहप, शैलेश इसामे, सुनील आलम व शिक्षक हे यावेळी उपस्थित होते.